ही आहे आता ह्यांनी येताना सामानाची आणलेली बॅग. तर काय काय बघा, जवला, बोंबील, कोकम, सोयाबीन, शेंगदाणे, चिंग्सचे वेगवेगळे मसाले, मिसळ मसाला, मसुरीची डाळ, मुगाची डाळ, हिरवे वाटाणे, सफेद वाटाणे, वाल, त्याच्यानंतर मूग, रवा, आणखीन हे पण काहीतरी कडधान्य, आणि ही आमच्या ताईने केलेली चटणी, आणि हे अतिशय इम्पॉर्टंट घावण्याचं पीठ. हे बाकीच्या गोष्टी बऱ्याच प्रमाणात इथे दुकानांमध्ये मिळतात, एशियन सुपर मार्केटमध्ये पण मिळतात, त्याच्यानंतर युकेमधली जी रिटेल स्टोअर आहे तिथे पण मिळतात. पण घावण्याचं पीठ, त्याच्यानंतर ही चटणी, त्याच्यानंतर कोकमं, ह्या गोष्टी इथे मिळत नाहीत. आणि टडा, वनदेवी हिंग, बेसन आणि रवा. That's it, thank you. आणि काळे वाटाणे जे जनरली इथल्या एशियन सुपर मार्केटमध्ये मिळत नाहीत. Thank you.